एक गोष्ट म्हणजे माझं वजन आणि बॉडी शेप. आता मी कितीही म्हटलं, हिवाळ्याचे दिवस म्हटलं की कितीही स्किन केअर करा, कितीही मॉइश्चरायझर लावा, बॉडी लोशन लावा, वेगवेगळे ऑइल्स ट्राय करा, पण रखरख ही स्किनमध्ये होतेच. स्किन एक्स्ट्रीम लेवलला ड्राय होते आणि त्यावेळी आपण वरतून कितीही काहीही लावलं तरीसुद्धा आपली स्किन छान हेल्दी आणि मस्त पाणी पिल्यासारखी कधीच वाटत नाही. हे एव्हरीवन, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. मी मयुरी तुमचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या गोड चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Pankudiyaaa. तर आजचं छोटंसं एक रुटीन दाखवणार आहे मी आणि त्याचबरोबर आता लवकरच 2024 संपेल, 2025 लागेल आणि ह्या वर्षामध्ये मी सुरुवातीलाच म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये असं म्हटलं होतं की माझी जी स्किन आहे त्याच्याकडे मी फार लक्ष देणार आहे, कारण माझी स्किन ज्याच्याकडे पाहिलं की असं वाटायचं यार काय आहे हे, कारण एवढी रखरख आणि रुखरुख जाणवायची माझ्या तोंडाकडे पाहिलं की हां समोरच्याला सुद्धा प्रसन्न वाटू नये इतकी ती बिघडली होती. आणि अजून एक गोष्ट म्हणजे माझं वजन आणि बॉडी शेप. आता मी कितीही म्हटलं की काही फरक नाही पडत मी कशी दिसते किंवा काय होतंय माझ्या बॉडीचं यावरून, कारण मला मी आवडते ना, मी कॉन्फिडंट आहे ना, तर सगळं ओके. आता ही गोष्ट जरी खरी असली तरीसुद्धा हेल्दी असणं आणि फिट असणं ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करत आपल्याला करता यायला हव्यात. कारण फक्त वजन वाढले, चरबी वाढली आहे, मस्त गोलमोटोल दिसताय तर तुम्ही खुश आहात किंवा हेल्दी आहात, मस्त आहात असं नाही आहे. तर जितकं तुमचं वजन वाढत जातं, फॅट वाढत जातं, तुमच्या बॉडीमधल्या तक्रारीसुद्धा तेवढ्याच वाढत जातात. आता डिलेवरीनंतर माझा हा शेप झाला होता आणि आता मी ह्या शेपपर्यंत पोहोचली आहे ते फक्त एका गोष्टीमुळे, ते म्हणजे हार्डवर्क. आता प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला हार्डवर्क करावंच लागतं आणि त्यामुळे मी 1 जानेवारीला ह्या दोन गोष्टी ठरवल्या होत्या की माझी स्किन जाग्यावरती आणायची आहे आणि दुसरी गोष्ट माझी बॉडी जाग्यावरती आणायची आहे. आता पहिले मी जे होते ना त्यापेक्षा आत्ता म्हणजे डिलिव्हरीच्या आधी नॉर्मली माझ्या आयुष्यात कुठलेही चेंजेस नव्हते, त्यावेळी मी जशी होते त्यापेक्षा आत्ता मी खूप छान आहे. त्यावेळी मी फक्त एक हाडांचा सापळा म्हणता येईल अशी माझी बॉडी होती ना, कुठलं म्हणतो ना आपण मापात बसणं, कुठल्याच मापात न बसणारं माझं शरीर होतं. आणि त्यानंतर डिलिव्हरी झाली, डिलिव्हरीनंतर इतकं वजन वाढलं होतं की पार काटा कुठच्या कुठे गेला होता. त्यावरनं आता योग्य उंची आणि वजन ह्या ज्या मापामध्ये आपण म्हणतो ना की उंचीनुसार आपलं वजन हे असायला हवं, उंची, वय आणि वजन, त्यानुसार आता माझं वजन परफेक्ट आहे.
आणि हे सगळं मी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे की मी कसं काय केलं ते. पण ह्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की मी ह्या दोन गोष्टी ठरवल्या होत्या जानेवारीमध्ये आणि आता डिसेंबर येईल लवकरच आणि ह्या दोन्ही गोष्टी मी अचीव केल्यात. मला खरंच खूप भारी वाटतं ह्या दोन्ही गोष्टी बघताना, कारण आपण जे ठरवलं ते होतंय असं वाटलं ना आपल्याला की छान वाटतं. आणि फायनान्शियल बाबतीमध्ये सुद्धा मला असं वाटलेलं की मी व्हिडिओज करते किंवा मग मी खूप सारे ब्रँडचे सुद्धा व्हिडिओज केले होते मिंत्रासाठी वगैरे, पण त्या गोष्टीने इतक्या वर्क नाही झाल्या. किंवा आपण म्हणतो ना की यूट्यूबवरती सक्सेस मिळणं खरंच नशिबाचं सुद्धा एक छोटासा भाग असतो, हार्डवर्किंगचा पण भाग असतो. तर यूट्यूबमध्ये मला तेवढंसं यश नाही मिळालं, पण सोशल मीडियामध्ये जे कॅम्पेन्स असतात, भरपूर कॅम्पेन्स असतात, तर त्यामधून मिळणारी जी अमाऊंट असते त्यामुळे मी थोडी तरी कॉन्फिडंट फील करायला लागले. कारण मला माहिती नाही, पण मला माझ्या आयुष्यात काही गोष्टी एक बेसिक नीड असते एखाद्या एखाद्या गोष्टीची आपल्याला. तर मला माझ्या आयुष्यामध्ये एक बेसिक नीड आहे की मला कुणासमोरही हात पसरायची वेळ कधीच येऊ नये, कधीच नाही. मग तो नवरा असू द्या, वडील असू द्या किंवा मग सासरचे किंवा माहेरचे, कुणी कुणीही असू द्या, अगदी भाऊसुद्धा. वडिलांकडे तर ठीक आहे, आपण नकळत्या वयापासून खूप साऱ्या गोष्टी मागत असतो आणि त्यावेळी असं काही विशेष वाटत नाही. पण लग्नानंतर वडिलांचा एक रोल संपतो आणि त्यानंतर पप्पांकडे पैसे मागायचे म्हटलं की नाही होत आणि आता ते पूर्णतः बंद झाले. तर तेही छान वाटतं. उलट असं वाटतं ना की काहीतरी कुठेतरी अडचण आली की आपण आपल्या वडिलांच्या कामी येतोय आणि ही फिलिंग भारी आहे. त्यानंतर मिस्टरांकडनं पैसे घ्यायचे तर खरं तर आतापर्यंत एकदाही पैसे मला प्लीज पैसे द्या असं करून मी मागितलेले नाही आहेत. ज्यावेळी मी कमवत नव्हते त्यावेळीसुद्धा मी डिरेक्टली त्यांच्या फोनपेवरनं ट्रान्सफर करायचं आणि आहे मी त्या बाबतीत लकी आहे की कधी काही बोलले गेलेलं नाही आहे मला कोणी, त्यामुळे तेवढं छान वाटतं. बाकी सासरचे वगैरे असं दुसऱ्यांकडनं पैसे घेण्याचा कधीच प्रश्न नाही उद्भवत. पण मिस्टरांकडनं सुद्धा खूप कमी काळ मी पैसा घेतला आहे आणि आता असं वाटतं की घरामध्ये जो लागतो थोडाफार पैसा तो मी देते, तर मला छान वाटतं. ठीक आहे, तर फायनान्शियली थोडासा फ्रीडम मिळाला आहे. मला अजून खूप फ्रीडम हवा आहे, कारण मला सोलो ट्रिप्स करायच्यात, मला खूप साऱ्या ठिकाणी भटकायचं आहे, मला फिरण्याची खूप आवड आहे, मला ती आवड जपायची आहे. तर 2025मध्ये मला ही एकच गोष्ट करायची आहे की मला फायनान्शियली खूप जास्त स्वतंत्र व्हायचं आहे. तर चला, मी माझे विचार तुमच्यासोबत खूप फ्रीली मांडते, तसेच तुम्हीसुद्धा मांडा कमेंटद्वारे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी वाट पहा. तुम्हाला मी किंवा माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या लाईकमुळेच यूट्यूबला कळणार आहे की हां, काहीतरी पोरगी करते ह्या व्हिडिओमध्ये व्हॅल्युएबल, त्यामुळे नक्की तेवढं करा. Bye bye.